शांत. स्वतःला कल्पनेमध्ये टॉर्चर करणं बंद कर यार. तुला माहितीये, रियालिटीमध्ये तुझ्या आयुष्यात तेवढे प्रॉब्लेम्स नाही जेवढे तू कल्पनेत करून ठेवलेस. तुझ्या ओव्हर थिंकिंगमुळे तुला असं वाटत राहतं की तुझं सगळं बर्बाद होत चाललंय, सगळं वाटोळं होत चाललंय, पण तेवढी नाहीये तुझ्या आयुष्यात प्रॉब्लेम, तेवढी नाहीये रियालिटी. खरं सांगतो, तुला वाटतंय आणि ते तुलाच वाटतंय. तुला जी भीती वाटते, टेन्शन येते, रात्र रात्रभर झोपत नाहीस, हे सगळे जे प्रकार आहेत ना, हे तुझ्या ओव्हर थिंकिंगमुळे तुझ्या कल्पनेत आहेत, रियालिटीमध्ये नाही. आणि बदलतात रे दिवस, बदलतात. तू एकटाच आहेस का अशा प्रॉब्लेममध्ये पडलेला? नाही ना. खूप लोक पडले प्रॉब्लेममध्ये आणि बाहेर पडले. तू पण पडणार, तुझे पण दिवस बदलणार, तुझं पण चांगलं होणार. पण तू म्हण ना, स्वतःला सांग, भीती वाटते, टेन्शन येतंय, सांग, माझं चांगलंच होणार. म्हण तरी. म्हणायला तुझं काय जातंय? तुझं चांगलंच होणार, खरंच होणार.